Good morning. आज दिव्या आली आपल्याकडे एक रेसिपी करायला. ही रेसिपी आहे साउथ इंडियन रेसिपी आहे. हे बघा, ह्या ना शेवया आहेत.
उलट आहे.
त्याचं रेसिपीचं तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगते. खोबरं आहे, आलं आहे, थोडीशी साखर घालायची आपल्याला, मिरची, कढीपत्ता आणि उडीद डाळ आणि ह्या शेवया, मीठ आणि तेल लागणार आहे फोडणीसाठी हे भांडं. आणि पाणी आता मी उकळून घेतलं आहे. तर आता हे पाण्यामध्ये आपल्याला ह्या शेवया घालायच्या. उकळलं का गं? पाणी उकळलं आहे. आता आपण आता शेवया घालून घेऊया. हे एका माणसाला, हे दुसऱ्या माणसाला, तांदूळ डाळ अशीच घेते. तीन अजून जास्तीचं घेऊया. तीन चार माणसांना होईल हे.
अजून घाल थोडं. पाचवा माणूस जर आला तर.
अजून घालूया. हे ना ॲक्च्युली डीमार्टमध्येच मिळतात आणि बऱ्याच वेळा आउट ऑफ स्टॉक असतात. तर जेव्हा जेव्हा मी ऑनलाईन बुक करते ना हे, तेव्हा मग मी मिळालं की हे घेतेच. आणि बाहेर थोडं महाग आहेत.
प्युअर राईस आहेत काय?
हे मिळत नाही बऱ्याच ठिकाणी.
खेडला ते बनवतो ना, त्याला सांगितलं राईसचं बनवून दे.
त्या वेगळ्या, त्या गव्हाच्या.
नाही नाही, त्याला सांगितलं राईसचं बनवून दे. राईसचं कसं बनवणार? म्हटलं तू गव्हाचे नको देऊ मला. घाटी आहे ना तो बनवणारा.
हे चमचा नाही आहे. एक दोन मिनिटात हे उकळून होणार.
चमचा खाली आहे.
थोडंसं मध्ये मध्ये असं चेक करायचं. हे सगळं आता काढून टाका. Not good. जसं आपण भातावरचं काढतो ना, तसं हे पण काढून. तुमचा गॅस ना खूप छान आहे, पटापट पटापट होतं जेवण. अर्धा तासात होतं ना. भाज्या बिज्या अगदी पटापट.
टू मिनिट सारखं आहे काय?
नाही नाही.
मग टू मिनिट सारखं ठेवायचं दोन मिनटं.
हां, पण ते बघायला शिजायला पण पाहिजेत ना, नाही तर कडक कडक होणार.
ते शिजणार नाही नंतर.
नंतर आपण डायरेक्ट फोडणी घालणार आहे.
कवर.
कवर करू.
हां, कीप असं. ते आता ड्रेन करते.
ड्रेन असं सोडावं लागतं पाणी.
पाणी ठेवून दे, झाडांना घालताय.
नाही, बंद कर. थोडं त्याला वाफ जरा मुरून दे. जसं आपण भात ठेवतो ना मुरत,
हम्म.
फोडणी करूया.
काल आम्ही फोडणी ह्याची राईचे फोड ह्याची केली तर पप्पा पप्पा होते ना इथे.
त्यांना वास आला.
वास कसला आला, वास कसला राईच्या तेलाचे.
राईचं तेल, पाणी आहे थोडं. तर आपल्याला फोडणी करायची आहे.
त्या साईडला जा.
तर गॅसवर ना पटकन तापतो, फ्राय बारीक करायचं.
जिरं आहे त्याच्यात.
जिरं नाही घालायचं. हे उडदाची डाळ पण खूप झाली.
आता उडीद डाळ घातली, आता हिंग घालणार.
हिंग ऑप्शनल आहे,
हे बघा हिंग आहे, दाखव हिंग, सगळीच घालणार ना.
लाल व्हायला म्हणून. हम्म.
लागलं.
मोहरी फुटली
हम्म. सायली तर लांब पडायची, मी नाही फोडणी घालणार.
नाही, पण ती करायची.
टाक टाक, जळायला लागला. उडीद टाकायचं, उडीद टाक, उडीद.
आलं टाकूया. आता आपल्याला शेवया टाकायच्या. त्याला थोडंसं असं हे करून घ्यायचं, लांब लांब असतात ना.
तिखट मिरची आहे.
हम्म.
फोडणीचा भात केलाय कधी?
हे फोडणीचा भात नाही आहे,
नाही केला का कधी? मस्त लागतो. कसं कांदा नाही ह्याच्यात, नाही ह्याच्यात कांदा नाही, फक्त
असा करून थोडंसं मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ,
नमक, नमक, टाटा नमक.
थोडी चवीला साखर.
चकलीच्या भांड्यात आपल्या नाही करताय ना हे असे बारीक शेव्या.
हे मशीनवर केलेले आहेत, मॅन्युअली नाही जमणार हे बारीक, एवढ्या बारीक. एक वाफ काढूया.
एक पॅकेट कितीला पडलंय?
चमच्याला असं ठेवायचं, असं असं ठेवलं ना की ते चम बाहेर नाही पडत.
पाचशे ग्रॅमचं कितीला पडलंय? साठ रुपयाला.
एकशे आठ रुपये
हां,
एकशे आठ रुपयाला मिळाले.
एकशे वीस लिहिलंय.
एकशे वीस लिहिले आहे, पण साठला दिलं ना?
हां, मग एकशे वीसच आहे किंमत त्याची. साठ रुपये आहे ते छोटं पॅकेट.
अच्छा, मी आणलं ते कितीचं होतं?
छोटं पॅकेट आपल्या तिकडे आहे ते.
छोटं होतं. किती होतं ते? पाव पाव होता.
हां, पाव किलो. चला, आता आपलं रेडी झालं आहे. आता वरून आपण गार्निशिंग करूया खोबऱ्याने. सो आपला हा उपमा रेडी आहे.
अच्छा, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये पण अवेलेबल आहेत उषा राईस शेवया. Tomato mix, लेमन, कोकोनट, टॅमरिन.
हां, चला, तर आम्ही नाश्ता खायला घेतोय. बाय.
आणि आपण
आहे दिव्या आपली दिव्याची रेसिपी आहे दिव्यासाठी.
दिव दिव्याकडून चव विचारूया.
उपमा झालेला आहे शेवयांचा, राईस सेवई. हे साउथ इंडियन डिश आहे. मी तुम्हाला टेस्ट सांगते. छान झाले. उडदाच्या डाळीच्यामुळे मस्त छान वाटते. बाय.
पाण्यात माशाची पोरं खूप आली आहेत. जे मासे वर चढतात ना, त्यांची पोरं असतात पाण्यात आणि वरतून खाली येतात. मग अगदी आम्ही खेमनाथ डोंगरावर गेलो तरी ते माशाची पोरं मिळतात. केवढ्या उंचावर चढतात बघा.
आज आम्ही संध्याकाळी संध्याकाळी आम्ही खेमनाथला जाणार आहोत
संध्याकाळी
किंवा थोड्या वेळाने जाऊ. तिकडे ना आम्हाला एक भाजी आहे टाकळा म्हणून, ती टाकळ्याची भाजी खूप चांगली असते, हेल्दी, आणि मला आवडते. एकदा तरी तुम्ही खायला मला आवडते. तर आम्हाला अगोदर आमच्या शेतात मिळत होती, पण आता ह्यावर्षी काही आली नाही. तर आम्ही खेमनाथच्या मंदिराजवळ जाणार आणि तिथून आम्ही भाजी आणणार आहोत. आपण तिकडचा पण व्हिडिओ बनवूया. बाय.
एवढेच काजू आम्हाला मिळालेले. किती आहेत ग टोटल? पाच, दहा, पंधरा, अठरा.
पाच दहा अठरा एक.
आणि बरेचसे तिथे कुसून गेले.
खरं हे पत्र्यावर करतात, पण आमच्याकडे पत्रा नाही आहे. हे होतं एक.
ते बघा उषा, काली खाली काढलेले.
हा एक बाजार पाहिजे. त्याला एकदा आग पकडली पाहिजे काजूला.
कोणाला पकडली ना, जोरात मार ना जरा फूक. असं बघतात का फूक इथे आण, इकडे आण, मी करतो. गावची बोरगी, बाईल माणूस, <laughs> मुंबईचा बाईल माणूस.
कोकणी बायल माणूस तू,
हम्म, मुंबईचा कोकणी. गाव किती सुंदर असा, सुंदर असा, असं बोलता ना, असा असा.
गाववाल्यानो.
हा, गाव गाव किती सुंदर असा, येवा. ठीक आहे, बटनावर हात घाल.
मी बायल माणूस आणि बायल काय कोकणी
कोकणी नाही, मुंबईचा माणूस. आम्ही मुंबई, हां, मुंबईचं माणूस
बापयो माणूस म्हणतात, बापयो, मुंबईचो बापयो.
आम्ही. खातो
काजी भाजता. विजली बघ तुझी आग ती.
मग ओले आहेत लाकडं
<laughs>
आता लागलेले.
चला चला, भाजून झाले की तुम्हाला दाखवतो काजू.
ओके, थोडं परत.
पेटून दे ना ते चांगले. एवढे काजू आले, <clears throat> थोडे मी खाल्ले आणि एवढे आता आहेत. कसं ते पडून राहिले असते ना, म्हणून म्हटलं भाजून टाकूया. मस्त आहे, टेस्टी आहेत काजू. पुढच्या वर्षी खूप मिळायला पाहिजेत.
यावर्षी पण आलेले,
हां, ते खाली पडून, आम्ही नसताना ते खाली पडून गेले.
पाऊस पडला ना, पावसात गेले.